अरे काय होतंय माझ्यासोबत, लोक बघ कसे पाहत आहे. अरे कोण आया, अरे कोण आया, fatfati baba का शेर आया असं म्हणताय लोक. <laughs> एंट्री गेला गेला, चलो चलो चलो. तर मित्रांनो मला वाटतं का आता आपण लाईफलाईनवर जे शूट वगैरे करून घ्या. तर हा लाईफलाईन वाहन बाजार. और सेठ क्या बोलताय? तर मित्रांनो हा लाईफलाईन वाहन बाजारचा स्टॉक आहे. यांच्या स्टॉकमध्ये बघा अशोक लेलँड, दोस्त, बोलेरो पिकअप वगैरे, जितो, सुप्रो, हा ट्रकचा स्टॉक आहे पूर्णच पूर्ण. तर अजून बऱ्याच गाड्या ऍड आहे त्यांच्या स्टॉकमध्ये. हा समोर फ्रंटचा स्टॉक आहे, हा यांच्या स्टॉकमध्ये इको वगैरे, अशोक लेलँड, दोस्त कॅरी वगैरे. तर अशा भरपूर गाड्या आहेत ज्या मला सांगता येणार नाही तुम्हाला. लाईफलाईन वाहन बाजार हे ऑनर आहे लाईफलाईन वाहन बाजारचे आपले अनवर भाई. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आज आपला मित्र सुहेल भाऊ किंग जो आहे त्यांनी शोरूम ओपन केलेलं आहे. म्हणजे ओपनिंग कालच झालेली आहे, बट आपलं जमलं नाही जायचं, तर आज चाललेलो आहे आपण त्यांचा स्टॉक पाहण्यासाठी. सोहेल भाऊ किंग यांनी मला इन्स्टावरती मेसेज केला होता, निमंत्रण पत्रिका वगैरे दिली होती, बट आपण जरा लेट झालो. तर मित्रांनो काही नाही, आज तिथं जो काही स्टॉक आहे त्यांच्याकडं कमर्शियल गाड्या आणि फोर व्हीलरचा तो सगळा सगळा आपण कव्हर करू. म्हणजे आज त्यांच्यासोबतच अजून एक लाईफलाईन वाहन बाजार आहे, तिथं सुद्धा जाऊ आपण, तिथला पण स्टॉक वगैरे आपण कंप्लीट करू. म्हणजे जेवढं काही शूट केलं जाईल किंवा लाईव्ह केलं जाईल ते करू आपण. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. बघा तुम्ही मी कसं कोणत्या रूटने चाललोय, काय चाललोय. तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग जो आहे तो आपण स्टार्ट करूया. तर आता आपण रामगिरी पशी आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये हायकोर्ट पशी. इथनं आपल्याला स्ट्रेट जायचं आहे 10-11 किलोमीटर. तर याच्यानंतर आपण कंटिन्यू ब्लॉग मध्ये तुम्हाला स्पॉट वगैरे दाखवत राहू. तर हा जालना रोड आहे, मी हॉटेल अँबॅसिडर हायकोर्टच्या रोडला आहे. तर मित्रांनो तुम्ही एक्झॅक्ट समोर बघू शकता इंस्टाग्राम रीलचं किती क्रेज आहे. एक बाईकवरती मुलगी आहे, ती केव्हाची रील्स बनवते चालू बाईकवरती पाठीमागे बसलेली आहे. अरे कमाल आहे यार, पल्सरवरती मुलगा होतो, त्याच्या पाठीमागे बसलेली मुलगी जी आहे ती खतरनाक केव्हापासून रील्स बनवते. तर बाईक तर आता आपण मोंढा नाक्याच्या उड्डाणपुलावरती आहे मित्रांनो.
हे बघा, रील्स स्टार, रील्स सुपरस्टार. दुपारी पण ट्रॅफिक आहे आज. तर मित्रांनो, इथं सुद्धा एक ग्लोबल कार्स म्हणून शोरूम आहे या साईडला, तुम्ही इथं पण येऊ शकता. बट इथं जे लो बजेट गाड्या नाही राहत, मर्सडीज, ऑडी, BMW, Porsche अशा गाड्या इथं खरेदी युज्ड कारमध्ये राहतात विक्रीसाठी. आलेलो आहे आपल्या क्रांती चौक उड्डाण पुलावरती. मित्रांनो, लुक बघा काय जबरदस्त दिसतंय. छत्रपती शिवाजी महाराज, हा छत्रपती शिवाजी महाराजाचा औरंगाबाद मधील बिगेस्ट आणि सगळ्यात मोठा स्टॅच्यू आहे. जबरदस्त मित्रांनो, इथं शिवजयंतीला खूप जबरदस्त डेकोरेशन, पब्लिक क्राऊड रश जबरदस्त राहतं एकदम. क्रांती चौक म्हणजे खूप फेमस आहे. मित्रांनो, हा जो आहे बाबा पेट्रोल पंप असला चौक आहे, बाबा पेट्रोल पंप स्पॉट म्हणतात, उड्डाण पूल. तर आता आपण चाललोय छावणीमधून पंढरपूरला. तर पंढरपूर इथनं काही सांगता येत नाही, मला वाटतं 7 ते 8 किलोमीटर असेल, तो होऊ शकतं ज्यादा तर 19-20 होऊ शकतं. तर छावणीमधून रस्ता आहे. मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, त्यावेळेस गेलो होतो आपण. तर आपण FK मोटरचा शूट केला होता, त्यांच्या कमर्शियल गाड्या आणि त्याच्यात एक आल्टो होती 60-65 हजार रुपयाची, त्याचा शूट केला होता. आज आपण सोहेल भाऊ किंग जे आहे त्यांच्या शोरूमवरती चालतोय. म्हणजे FK मोटरचे ते भाषे, आधी 2 वर्ष त्यांनी FK मोटर्सवरती काम केलं आणि नंतर मग स्वतःच ठरवलं की मी स्वतः काउंटर वगैरे स्टार्ट करतो, मी स्वतः बिझनेसमध्ये उतरतो. तर ते लहान आहे, 24-25 वर्ष एज असेल त्या मुलाचं, सोहेल भाई किंग नाव आहे. तर भारी वाटतं राव, खूप कमी एजमध्ये जे आहे ना, तर हे व्यवसायामध्ये उतरतात मित्रमंडळी, तर भारी आहे. या पुलावर एनी टाइम नाही म्हटलं जाणार, हा दुपारची शिफ्ट चेंजचा टायमिंग वाटतं. सकाळी, दुपारी, संध्याकाळी दोन दोन वेळेस जे इथं गर्दी राहते. गर्दी राहते म्हणजे 2 वेळ, 3 वेळेस शिफ्ट चेंज होते. MIDC area आहे वाळूज पंढरपूर, त्याच्यामुळं.
तर सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी मित्रांनो जर काही काम नसेल तर ह्या रोडने यायचं टाळायचं. खतरनाक गर्दी राहते, तुम्हाला वाटेल की काय आहे. पण एखाद्या वेळा असं होतं की घंटा घंटा दीड दीड घंटा ट्रॅफिकमध्ये उभं राहावं लागतं. आणि क्लच प्लेटा जे आहे ना, गिअर चेंज, क्लच दाबवायचं, क्लच प्लेटा खराब व्हायचे काम आहे इथं, फोर व्हीलर असो की टू व्हीलर. छावणी म्हणजे हा एरिया आर्मीच्या अंडरमध्ये येतो. इथं आर्मी जे स्टे करते, इथं आर्मी कॅन्टीन आहे, आर्मी हॉस्पिटल आहे, आर्मीची शाळा आहे. आणि हा जो एरिया आहे याचं सगळं डेव्हलपमेंट, देखरेख हे आर्मीच्या अंडरमध्ये होतं. तर इथं पोलीस वगैरे काही इंटरफेअर करत नाही, फक्त ट्रॅफिकसाठी पोलीस. आणि ओव्हर जर ट्रॅफिक झाली तर ती पण आर्मीच हँडल करते. तर हा आर्मीचा एरिया आहे छावणी. या रोडला टँक वगैरे, हा चौक आहे मित्रांनो, छावणीमधला चौक आहे. आता आपण चाललोय पंढरपूरला. ते जॉकेटवाला पण येतो जरा, आता विचारून पाहतो मी, त्याला घेऊनच टाकतो. थोडं कमी जास्त झालं तर बरं आहे, नाही तर लागली वाट. तर मित्रांनो <laughs> जॉकेटवाले जे दादा होते का भाऊ, ते एक नंबर स्वभाव राव. त्या दिवशी मी उगाच त्यांना बोललो की <laughs> लय धोडे म्हणून, पण खरंच स्वभाव चांगला आहे. त्यांनी मला ओळखलं सुद्धा. काय म्हणे फटफटी बाबा काय चाललं? तर मी बोललो तुम्ही किती वाजेपर्यंत थांबता इथं? तर 4-5 वाजेपर्यंत आहे म्हणे. जर इथं नसलो तर जाताना मी त्या चौकाच्या साईडला राहतो म्हणे, तुम्ही येऊ शकता. तर 4-5 वाजेपर्यंत आहे, जाताना घेऊन टाकू आपण. मस्त क्वालिटी त्यांच्याकडं जॉकेट.
तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आपण लाईव्ह वगैरे करू ना, मी जिथं चाललोय त्या सगळ्या काही कमर्शियल गाड्या, फोर व्हीलर गाड्याचा जो लाईव्ह राहणार आहे तो फटफटी बाबा लाईव्ह युट्यूब चॅनलवरती राहणार आहे. तर युट्यूबवर जाऊन सर्च करा फटफटी बाबा लाईव्ह. तर आज संध्याकाळी 7-7:30 वाजता तो व्हिडिओ जो आहे तो आपण लाईव्ह करू. तर कृपया सगळ्यांनी फेसबुकवर जे कोणी पाहत असेल त्यांनी युट्यूबवर जाऊन सर्च करावं फटफटी बाबा लाईव्ह, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्यावं, म्हणजे ज्यावेळेस आपण व्हिडिओ वगैरे लाईव्ह करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला मित्रांनो, आपण आता छावणीमधील रेल्वे पुलावरती आहे. रेल्वे खालून जाते, आपण वरून चाललोय. तर हा छावणीतला ब्रिज, पहिले त्या साईडनं रोड होता, आता इकडून नवीन बनवला, तो एकदम खराब झाला होता तो रोड, शॉर्ट होता, खाली होता. तर आर्मीचं जे कंट्रोल आहे ते छावणीमध्ये इथून तर पंढरपूर पर्यंत आहे. इथून म्हणजे तिकडं स्टार्टिंग पासून बाबापासून तर हा टोटल छावणीचा एरिया आहे. हे पुरं जंगल जे आहे छावणी आर्मीच्या अंडर मधलं आहे. इथलं सगळं राऊंड वगैरे ते मारत राहतं, रोड वगैरे बनवलेले आहे मधून. तर मित्रांनो, हा पंढरपूर मधला चौक आहे, वाळूज पंढरपूरचा चौक आहे हा. सिग्नल पडले वाटतं का ग्रीन आहे काय माहिती, चला आपण निघू. तर इथून आपल्याला परत थोडंसं स्ट्रेट जावं लागणार आहे. हा स्ट्रेट म्हणजे समोर एक कामगार चौक आहे, त्या स्पॉटला लाईफलाईन वाहन बाजार आहे आणि त्याच्याच आसपासमध्ये म्हणे जे सोहेल भाई किंगचे ओपनिंग झालेलं आहे नवीन शोरूम, तर त्याची ओपनिंग आहे, सॉरी ओपनिंग झालेली आहे. आपण तिथंच व्हिडिओ शूट करायला चाललेलो आहे. तर ह्याच रोडला 4-5 किलोमीटर दूर गेल्यानंतर, 4 म्हणा किंवा 2-3 म्हणा, बट ह्याच रोडला आहे समोर पेट्रोल पंप समोर एक लाईफ लाईन आहे, त्याच्या आजूबाजूला सोहेल भाईचं शोरूम आहे. आता ते तिथं गेल्याच नंतर शोधावं लागणार आहे मला कुठे आहे नेमकं. तर हे पंढरपूर आहे मित्रांनो. तर ही जी मोठं पंढरपूर आहे ना, तर त्याचंच हे एक छोटं पंढरपूर. इथं पंढरपूरमध्ये जे मंदिर आहे सेम तसंच मंदिर, म्हणजे छोटं आहे पण इथं जत्रा वगैरे भरती लोक, जत्रा म्हणजे ते काय जे राहतं, सॉरी माझ्याकडनं काही चुकत असेल, मला आयडिया नाही आहे पंढरपूर बद्दल काय राहतं म्हणून. तर <laughs> हे बघा मंदिर पंढरपूर, हे मंदिर आहे, इथं दुरून दुरून लोक येत राहतात.
तर आता आपण लागलेलो पंढरपूरच्या बाहेरच्या रोडला, म्हणजे आपण आता कामगार चौकात जाणार आहे. कामगार चौकमध्ये जिथं कोणी आपल्याला सगळ्यात स्टार्टिंग मध्ये भेटेल तिथं शूट करून घेऊ. एक तर सोहेल भाऊचा आधी बनवून घेऊ किंवा लाईफलाईन वाल्याचं बनवून घेऊ. लाईफलाईन म्हणजे अनवर भाऊ, जुबेर भाऊ यांच्याकडं. तर लाईफलाईनचे मित्रांनो ह्याच रोडला 1 2 3 4 एक शोरूम आहे यांचे लाईफलाईनचे. म्हणजे इथं आलं ना तुम्ही, म्हणजे एकदा आले तुम्ही कमर्शियल गाड्या वगैरेसाठी तर भरपूर तुम्हाला स्टॉक पाहायला मिळेल. 4-5 जण आहे शोरूम वाले. हे बघा टोयोटा, त्या साईडला मर्सिडीज पण आहे. ही टोयोटा आहे, मर्सिडीज आहे, BMW सुद्धा शोरूम आहे इथं. मित्रांनो आपण जस्ट कामगार चौकात पोहोचलेलो पंढरपूरच्या. आता इथं सोहेल भाईच्या गाड्या कुठे लागलेल्या ते शोधावं लागणार आपल्याला. यार काही समजत नाही नेमकं कुठे येतं. पाठीमागं गेला असेल यार, एवढं दूर नाही राहू शकत. बघू पाठीमागं बघू. तर हे असं राहत तर हे असा खेळ राहतो मित्रांनो. शोरूम वगैरे शोधणं, व्हिडिओ शूट करणं बराच कुठाना राहतो. आता तुम्हाला वाटत असेल की काय माणूस निघतो, कॅमेरा घेऊन जातो, समोरच्याला बोलायला लावतो. तर एवढं सोपं नाही मित्रांनो. कुठलंही काम आहे ना, ज्याच्या त्याच्या हिशोबाने जे येते स्ट्रगल करून मेहनत करूनच होतं. तर भाई आपण खूप दूर फिरतोय केव्हापासनं, कुठं कुठं. हा हे आलं, हे आलं, हे आलं, सोहेल भाईचं हे वाटतं पक्का असं वाटतंय मला.
गाड्या लागलेल्या आहेत पण ऑफिस काही दिसू राहिलं नाही. तसं आपण लाईफलाईन वाल्यालाच विचारून घेऊया. तर लाईफलाईन वाहन बाजारवाल्याला विचारून घेऊ. हे लाईफलाईन वाहन बाजार मित्रांनो. सोहेल भाई किंगचं शोरूम कुठे आहे राव? काय म्हणाले, मला काय सापडलं नाही. सापडलं नाही म्हणजे तिचे तो आलो तेच आहे का काय आहे? चलो असो, आता इथं पण अडकून पडलो आपण परत. अरे काय होतं माझ्यासोबत, लोक बघ कसे पाहत आहे. अरे कोण आया, अरे कोण आया, fatfati baba का शेर आया असं म्हणताय लोक. <laughs> एंट्री गेला गेला. चलो चलो चलो. तर मित्रांनो मला वाटतं का आता आपण लाईफलाईन वर जे शूट वगैरे करून घ्या. तर हा लाईफलाईन वाहन बाजार. और सेठ क्या बोलताय? तर मित्रांनो हा लाईफलाईन वाहन बाजारचा स्टॉक आहे. यांच्या स्टॉकमध्ये बघा अशोक लेलँड, दोस्त, बोलेरो पिकअप वगैरे, जितो, सुप्रो, हा ट्रकचा स्टॉक आहे पूर्णच पूर्ण. तर अजून बऱ्याच गाड्या ऍड आहे त्यांच्या स्टॉकमध्ये. हा समोर फ्रंटचा स्टॉक आहे. हा यांच्या स्टॉकमध्ये इको वगैरे, अशोक लेलँड दोस्त कॅरी वगैरे. तर अशा भरपूर गाड्या आहेत ज्या मला सांगता येणार नाही तुम्हाला. लाईफलाईन वाहन बाजार हे ऑनर आहे लाईफलाईन वाहन बाजारचे आपले अनवर भाई. तर हा स्टॉक जो आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू मित्रांनो. तर हा जो व्हिडिओ आहे आज संध्याकाळी 7:30 वाजता फटफटी बाबा लाईव्ह वरती तुम्ही बघू शकता यूट्यूब चॅनलला. तर यूट्यूब चॅनलला सर्च करा फटफटी बाबा लाईव्ह. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं.
पूर्ण अमाऊंट आहे ती 10,08,000 रुपये.